नमस्कार मंडळी, आज आपण आलोय देवाची राजधानी जेजुरी येथे. आज आत्ता आपण जातोय जेजुरी गडावर. जेजुरी गडाच्या पायथ्याशी जाण्यासाठी आपल्याला 1.5 किलोमीटर अंतर चालत जावे लागणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे जेजुरी गड कुठे आहे, कसे जायचे ते सांगते. हे जेजुरी आहे महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात. आणि हे देवस्थान आहे आपले महाराष्ट्राचे लाडके दैवत खंडोबा यांचे. खंडोबा म्हणजेच शिवाचा अवतार. हे खंडोबाचे मंदिर आहे एका डोंगरावर आणि त्या डोंगरावर जाण्यासाठी 450 पायऱ्या आहेत आणि या पायऱ्या 450 आहेत, तरीही त्यांना म्हटलं जातं 9 लाख पायरी. या जेजुरीला सोन्याची जेजुरी असं म्हणतात. का बरं म्हणत असतील? कारण इथे खंडोबाला प्रिय असलेला भंडारा म्हणजेच हळद उधळली जाते. येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत लोक भंडारा उधळत असतात आणि त्यामुळे सर्वत्र पिवळी धम्मक हळद पसरलेली असते आणि हळदीचा रंग असतो पिवळा, म्हणजे सोन्यासारखा, म्हणून ह्याला म्हणतात सोन्याची जेजुरी. बोलता बोलता 1.5 किलोमीटर रस्ता आपण पार करून आपण आता आलोय जेजुरीच्या पहिल्या पायरीजवळ. भक्तगण या जेजुरीच्या पहिल्या पायरीवर माथा टेकून दर्शन घेऊन पुढे गड चढायला सुरुवात करतात. हे नवविवाहित जोडपं पाहिलं, नवरा आपल्या बायकोला 5 पावले उचलून घेऊन जात आहे. जेजुरीला या खंडोबाच्या दर्शनाला मंदिरात सतत भक्त जात असतात.
नवीन लग्न झालेले जोडपे इथे दिवटी घेऊन खंडोबाच्या दर्शनाला जातात. शिवाय रविवारी सुद्धा बऱ्याच संख्येने लोक दर्शनाला जात असतात, कारण रविवार हा खंडोबाचा वार असल्यामुळे रविवारी सुद्धा इथे नेहमी गर्दी असते. इथे पायऱ्या चढताना तिथलं वातावरण आपल्याला अतिशय प्रसन्न असे जाणवते, त्यामुळे त्या पायऱ्या चढताना त्रासही होत नाही. तिथला सततचा मंत्रोच्चार आणि धुपाचा सुगंध, त्यात सतत उधळला जाणारा भंडारा म्हणजे हळदीचाही सुगंध मनाला मोहून टाकतो. हजारोंच्या संख्येने भक्तगण पायऱ्या चढून दर्शनाला जात असतात. इथे ह्या पायऱ्या चढताना वयोवृद्ध लोकांना त्रास होऊ नये म्हणून डोलीची सुद्धा व्यवस्था आहे. पण भक्तांची श्रद्धा आणि भक्ती इतकी मोठी असते की तिथे डोली घेऊन शक्यतो कुणी जात नाही. अपार भक्तीने पायऱ्या चढून जाण्यातच त्यांना आनंद वाटतो. आता जाताना तुम्ही पाहतच असाल, अनेक प्रकारची दुकाने इथे आहेत, अनेक प्रकारच्या वस्तू, अनेक मूर्त्या, असं सर्व काही इथे मिळते. गड चढून जाताना नवविवाहित जोडपे तुम्हाला खूप जास्त दिसतील, कारण लग्न झाल्यानंतर ते इथे दर्शनाला हमखास येतात. इथे आपण बांगडीवाले बाबा काय म्हणतात ते पाहूया.
जय मल्हार, जय मल्हार. चला ताई, दोन काकणं भरून जायचं असं दैवत आहे बरं का. माणसा माणसाच्या बांगडीला महत्व आहे या.
इथे फक्त भक्तीचाच नाही तर इतिहास आणि संस्कृतीचाही अनुभव घ्यायला मिळतो. मंदिराच्या जवळचा किल्ला हा प्राचीन वास्तुकलेचे दर्शन घडवतो. जेजुरीला कोणकोणते दिवस महत्त्वाचे असतात त्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. महत्त्वाचे दिवस आणि कोणत्या दिवशी कोणते उत्सव केले जातात याविषयीची माहिती सांगणार आहे. त्यानुसार तुम्ही ठरवा की देव मल्हाराचे दर्शन तुम्ही कोणत्या दिवशी घेणे पसंत कराल. कसं वाटतंय तर मंडळी, माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा हा गड चढण्याचा आनंद घरात बसून घेत आहात ना?
चला तर मग जाणून घेऊया ते महत्त्वाचे दिवस आणि उत्सव. पहिला दिवस आहे चैत्र_पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेला श्री शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला होता. तेव्हापासून जेजुरीमध्ये चैत्र_पौर्णिमा हा उत्सव साजरा केला जातो आणि आजचा हा आपला व्हिडिओ आहे तो चैत्र पौर्णिमेचाच आहे. दुसरे महत्त्वाचे दिवस म्हणजे गणपूजा. आषाढ शुद्ध प्रतिपदेला कैलासावरून मार्तंड भैरवानी पठारावर पदार्पण केले. त्यावेळी 33 कोटी देवगणांनी देवांची पूजा व आरती केली, म्हणून हा दिवस गणपूजा म्हणून साजरा केला जातो. तिसरे म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी मार्तंड भैरवानी महासुराचा वध केला होता. तेव्हा गणांनी व देवांनी त्यांची पूजा केली होती चाफ्याच्या फुलांनी, आणि म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी हे नाव पडले आणि त्या दिवशी सुद्धा या ठिकाणी उत्सव असतो. चौथा दिवस आहे पौष पौर्णिमा. या दिवशी सातारा येथे देवाचे लग्न लागले. या यात्रेला भटक्या जमातीतील तंट्याचा न्यायनिवाडा पंचमंडळी करतात. पौष पौर्णिमेला गाढवांचा व्यापार मोठ्या प्रमाणावर भरतो आणि त्यावेळी राजस्थान आणि गुजरात शिवाय इतर अन्य स्थळावरून सुद्धा व्यापारी जेजुरी नगरीमध्ये येतात. पाचवा महत्त्वाचा दिवस म्हणजे माघ पौर्णिमा. या दिवशी देवाची लग्नाची वरात निघते. कोळी समाजातील स्त्री पुरुष या यात्रेला जमा होतात. या यात्रेला शिखर काठ्या कळसाला पोहोचतात. त्यानंतरचा महत्त्वाचा दिवस म्हणजे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या दिवशी जेजुरी गडावरील गुप्त मल्लेश्वराचे व कळसातील शिवलिंग मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी उघडले जाते.
त्याशिवाय सोमवती अमावस्या हा दिवससुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या असं म्हणतात. या दिवशी पर्वणी साधून देव करा नदीवर आंघोळीला गेले होते, म्हणून आजही देवाच्या उत्सव मूर्ती पालखीतून करा नदीवर आंघोळीसाठी नेल्या जातात. हे समोर जे दृश्य दिसतंय ते काय आहे असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर सांगते. हा प्रकार आहे गोंधळाचा. लग्न झाल्यानंतर त्यांचा संसार कोणताही गोंधळ न होता सुरळीतपणे व्हावा म्हणून जेजुरीमध्ये येऊन गोंधळ घालण्याचा प्रकार आहे. तो प्रकार इथे जागोजागी बघायला मिळतो. आपला हा आजचा व्हिडिओ चैत्र पौर्णिमेचा असल्यामुळे इथे आलेला जो काठीचा प्रकार असतो तो आता तुम्हाला अगदी जवळून दाखवणार आहे. या काठ्या इतक्या मोठ्या असतात की अगदी कळसाला भिडतात. पाहूया तर मग. महत्त्वाच्या दिवसांपैकी आणखी एक महत्त्वाचा दिवस म्हणजे आपला आठवड्यातला वार रविवार. महादेवाने श्री मार्तंड भैरवांचा अवतार चैत्र शुद्ध पौर्णिमेला 2 प्रहरी घेतला होता. त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे खंडोबाचे भक्त या दिवशी दर्शनासाठी येतात आणि कुलधर्म कुलाचार करतात.
तर ही झाली माहिती जेजुरीमध्ये होणाऱ्या उत्सवांच्या खास दिवसांची. पाहिलेत ना, वयोवृद्ध आहेत, लहान मुले आहेत, कसे दाटीवाटीने रस्ता काढत, म्हणजे इथे अगदी भक्तीचा मळाच आहे. आता आपण येऊन पोहोचलोय जवळजवळ मंदिरापाशी. तर तुम्ही त्या मंदिराचा दुरून आस्वाद घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. मंदिराचा परिसर पहा आणि नवदाम्पत्य कसे दिवटी घेऊन देवाला औक्षण करतात, ओवाळतात ते सुद्धा पहा. आपण आज आलोय भूलोकावरील दुसऱ्या कैलासावर, तर त्याचा आनंद जरूर घ्या आणि नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. यापुढे मी घेऊन येणार आहे म्हाळसा देवींचे आणि बानुदेवींचे दर्शन घडवणाऱ्या दोन मंदिरांचे, दोन देवस्थानांचे दर्शन घडवणारा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.